झाले आईला काय माणसं नाही गावात बाय <laughs> काय गरबड एवढी काय नाही ते धन्याने मिरच्या आहे दिरणी चालवले डाळ्याला धन्य मिरच्या खोबर मसाला काय हा मसाला आहे दिरणी जायचं डाळ्याला एवढं काय तारे तर मे ना कशाचा परवा तंदुरी नांदेडला पिराची हयू हयू म्हणजे आपल्या त्या कंदरची का हा त्याची तयारी चालू हय झाल्या कंधारच्या फिरायला आपण गेलोच नव्हतो का हा मागच्या वेळेस मग काय मजा येती अड्या लय मजा येते तुम्ही बर निमंत्रण दिले गावात सगळी नाही माझे धड नाही ते डेप्युटी त्यांच आमतारते ना आपलेच आहे मसाले बिसाले असं होय बर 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 चाल येऊ हा झाले हा तुला आलं का निमंत्रण नाही बुवा मला नाही बोलवलं राव अश्या बोलवते ना आपल्याला झाले काय झाले अरे मागच्या वेळेस आपण त्या कंदूरच्या वेळेस किती धिंगाणा घातला तुला म्हणलं होत मापात पी मापात पी अरे पार त्या भाजी तोंड बुडूबडूतोय तुझ भरीच आता मला प्या तोंड पिफी झाल्या तुला काय नव्हतं त्याच्यामुळे पडलो काही नको बोलू मी मापात होतो पण तू सटकला ना आता मला सांग कस काय बोलते किती मजा असते रे त्या कंदारच्या पिराच्या तिथं तुला सांगू तो जायचा एक दिवस दोन दिवस तिथं बर खायची मजा मला नाही वाटत ह्या वेळेस आपल्याला डेपुटी नेतील म्हणून माटून वाढीत डेपुटी तशी मजा कुठंच येत नाही बरं कशा आम्ही गेलं तरी बघू आईत अजून दोन दिवस हा दिलं दिलं निमंत्रण आपल्याला सांगते जरा पुढं बघ माणसं बिंच काही दिसत का नाही तुला बोला ना काय म्हणता कुठे गेली होती काम होत माझं बाहेर जरा तुला पुढचं निमंत्रण आलं का हा आला पण बघ सगळ्या गावाला निमंत्रण दिले पण आपल्याला अजून सांगितलं ना माणसाने अहो तुमच तर काही पण असतं अहो पण एवढा लांब मी सांगा बरं कसं का जाणार ये हे बया माणूस कस जाऊ शक मी त्यांना म्हटलं मला काय जाणार येताही म्हणे तू टेन्शन घेऊ नको मी डब्यामध्ये तुला पार्सल घेऊन येत येतानी मला त्यांना माहिती काळजी आवडत ना म्हण तू बरोबर आहे बरं जाऊ का मी मानले काम आहे हा ये ये बघितलं का जाले हा म्हणजे गावात निमंत्रण सुरू झाले पण आपल्याला काही निमंत्रण नाही वाटतं या वर्षी देतील देतील शेवटी सांगते नाही एखादी बघू वाट आहे भाऊ पार कंदुरीचा कार्यक्रम आपला नांदेडला कंदारच्या पेराचा बरं का नक्की यायचं कंदुरीला बरं का भाऊ तू पण बाळू भाऊ नक्की हा दरवर्षी प्रमाणे आपलं नेहमी सारखं आपल्याकडं आवर्जून या आपल्याकडे आली बसले का हा काही बोललीच नाही आपल्याला डोळा डाव गेले त्या दत्तू भाऊला निमंत्रण दिलं त्या भाऊला निमंत्रण दिलं हा आणि आपल्याला वाटलं आपल्याला ना पण नाही रे पण आपण तरी कोणत्या तोंडाने म्हणा आता आम्हाला येऊ द्या म्हणून नाही नाही म्हणायच नाही ते, ते ना बळ ला, लाग लागल्या करायचं बघ ऐका तिकडं त्या आबाला सांगितलंय तो कासऱ्याला सांगतेत बघ मग म्हणजे ते ना आज पूर्ण निमंत्रण देऊ राहिले पण आपल्या जवळून गेले पण बोलले नाही झाले आपल्याला ना। आता नाही सांगणार ना आपण चुकला आपलं गाडीला चुकून जायचं का रे याडापेडा झाला काय तू असला नाही भाऊ आपण हा निमंत्रण नाही काय जायचं बरं त्यांना लावायचं तुम्ही विसरले आम्हाला सांगायला गणगणत असतं माणसाच्या आपण नाही आपल्या जवळून गेले आपल्या समोर सांगितलं पाठीमागे निमंत्रण दिलं का नाही आता पण बोलले का आपल्याला शब्दांनी पाहिलं म्हणत असेल श्याम्या काय बसला जायला काय बसला असं म्हणत असते ते पण आज पाहिलं का तू म्हणजे नजर चुकून गेली आपली ती काहीतरी करीत असते तरी श्याम्या ते माझी बिला आता पाणी सुटेल लागले विरे झाल्यात समोरून आले अरे काय जोडगोडी नमस्ते काय चाललंय दिसत कुठं काय नाही आता पारं बसलं म्हणलं चल आता बघ काय चाललंय जाल हो काय चाललंय दारू पण सुधारला पण गेलं एकदम मजेत तुम्हाला होतो बरं झालं आणि आता काही निमंत्रण निमंत्रण चालू झाली चालू झालेत ना त्याच्यामुळे काय मजाच मजा आहे आता लय वाढ येते लोक विरे मग मारमा येतो वगळ येतो डेप्युटी मागच्या होत आपण प्रभावित काळे मामांच्या कंदुरीला गेलतो काय स्वादिष्ट भाजी केली होती तुला सांगतो तो नाथ खोलची कंदुरी बी भारी असते हा दोन बोकड असते म्हणजे खायला पीस बीस असं काही नसतंय किती कामण जोडत माणूस बी दिलदार आहे दिलदार म्हणजे विशेष नसतो काही किती का तुम्ही बघ काळे मामा म्हणजे लय मग तुम्हाला सांगतो म्हणजे दानत लागते माणसाची माणसाकडे पैसा असतो पैसा बोलायला गावात इज्जत देते निमंत्रण देते म्हणजे का जाऊ का तुमचं चालू बडबड कवर बी मला अजून लय काम पडले होय मला उद्यापर्यंत सगळे काम हा कंदुरीचं नाव काढून दे माणूस आपल्याला निमंत्रण द्यायन रे ते पाणी आठत चाललं महत्वायचं तरी सांगा नाही माणूस फक्त तो यामुळे झाले सगळ गपू यामुळे झाले झाले हा पाहिलं का माणूस बघ ना सगळ्या घराला आमंत्रण देतेच राहू चल आहे झाली तयारी सगळी हा झाल्या आता टेम्पो ते भरलाय बाहेर झाल्या ते पुढं बिर्याणी बी करणार आहेत तंदुरीला बोल बिर्याणी असते बाई मग रस्सा हा या त्या बॉटड्याचा रस्सा आणि या त्या बॉटड्याचा काय म्हणते ते तव्यावर ते भाजीत नाही त्याचे सुक हा उकर उचार उचार हा माझ्याची नाही आताच तोंडाला पाणी सुटले कधी जाईन ते ताव मारी ना असं झालंय आता चला येऊ त्या ते पाहुण्या बरोबर जायचंय बरोबर चला हा चल ना हे श्यामे तिकडे जाऊन डोकायचं काय डेप्युटी तिथं सांगितलं तर सांगितलं आमंत्र वय हा असं म्हणतो हा बरे चल बघू डोकून याची नीट घडी घाल बर का आणि याला घडी घालून याला दोरीनं न बांध खाली टाकायचं बर का चल तू सांगतो काय करायचं रे वस्तू भांडार मधून राहू दे रा वस्तू भांडार मधून बरोबर दहा गाद्या घ्यायच्या आणि त्याच्याकुन चादरी घ्यायच्या वीस वीस चादरी गारठा जास्त त्याच्यामुळं सगळ्या गाद्या गाडी आल्याबरोबर आधी गा, हात राहायच्या आणि त्याला म्हणा पाच जार दे ती दहा आपण जार घेणार ऑपरेशन आधी वस्तू भांडार रविवाल सांगितलंय मी कालच आणि त्या रविभाऊला मी निमंत्रण सांग त्याला म्हणा तुम्हाला डेपुटीनं नक्की बोलिले बरं का आणि ही काय कर ही गुन्हे घे चल किती तिथे ठेव आणि याच्यामध्ये ना याची दुसरी गोणी काढ आणि याच्यात एक गोणी लागेल तिकडे गेले श्याम्या आवाज देऊ का नाही आवाज नको देऊ आता लैला पटवानी झाला आपण फार धारात आलो त्यांच्या गेट वर तरी त्यांनी आपल्याकडे लक्ष नाही दिलं पाहिलं नंतर तुला आठवतं का मागच्या वर्षी सगळे भांडाराचे काम म्हणजे गाद्या घ्यायच्या जार घ्यायचे हिताळपत्रा घ्यायचे सगळं आपल्याला सांगितलेलं होतं यावेळेस त्यांनी काम सगळं दिलं म्हणजे याचा अर्थ आपल्याला नाही बोलवणार ते आता जाऊ दे आता आशा सोडून दे तू पाय सकाळपासून आपण वाट पाहतो संध्याकाळी दिवा लागण्याची वेळ झाली त्यांची जायची तयारी झाली तुला सांगवतो पण तरी आपल्याला बोलले नाही जाऊ दे जालू नको वाईट मानून घेऊ रे मला तर रातभर झोपच नाही आली हो मप्नातूच बोकडे आलता हा आ, होता मे हे अरे जालू उषा अरे आशे काय बसले आटापलं नाही का तुम्ही कशाला तुम्हाला यायचं नाही का कुड अरे त्या डेपोटीची कंदुरी आहे ना आ, हा, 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 ते नाही आम्हाला थोडं काम आहे त्यामुळं आम्ही नाही काय तुम्ही म्हणलं तुम्ही आटापला असून चला तुम्हाला घेऊन जावा का असं हे काय डेपोटी मी तयार आहे बरोबर टॅम्पू आहे त्यात लावले बर चालतंय चालतंय आणि काय हे काय म्हणे तुम्हाला यायचं नाही का कुडं कंदरला यायचं का म्हणजे आई तुम्ही कुठं दिलं चार दिवसापासून तुमची मजा घेतली आणि नायक डेपुटीची कंदुरी तुमच्या डोळ्याशिवाय होईल का मी तुमच्यापासून अटकून जात होतो तुम्हाला त्याच्यामुळं अटकून आपलं मजा करायची होती माझी कंदुरी आणि तुमच्या होईल का वेळेस तुम्ही मला तकलीफ दिली पण आले बांधराव तकलीफ झाली तरी तुझी जेव्हा भावाचे मित्र येते आम्ही या वर्षी नाही करणार गाडीवाल्याच फोन आला काही झालं म्हणून अरे हाय ते किती श्यामला त्यांना आणायला त्यांची मजा केली ती ना बरोबर तू गाडीत बस आणि सगळं गाडीत ठेव हा तुम्ही बाय बाय ते बसा सगळे हा एक टेम्पो आहे इकडे मला जागा नसली तरी मी वर बस आहे मागच्या सारखं चूक नाही करणार आम्ही हा बर चालतंय नाही सगळं प्रमाणात करा एन्जॉय करा पण सगळा प्रमाणात एन्जॉय करायचं हो काय वेळ आली बाबा कुठं गेली बाया अवघडच झालं आता गावात कुणी कस सुन दिसतय चला काय चाललंय झाले सुगंधाच्या घराची काय करतो येऊ आयला काय हो काय करतो तिथं तू हा इथं काय करतोय तिच्या घरात तू काय करतो म्हणजे बसलोय तुला दिसत नाही का अरे काय तू ती तिथं नाही दहा बारा दिवस झाली तरी तिथं आरती बसतो का लाज वाटते ग तुला तू कशाला आला कशाला आला म्हणजे अरे तू बसल्याला दिसला ना तुला काढून द्यायला आलोय मी ए गे मी आसणार इथं अरे येडा एका जाल तू काय इथून जा काही घरी चोरी बिरी झाली ना तो यावरच नावी तुला हायकअप करत आहे का म्हणून आलो मित्र म्हणून चांगलं सांगायला हुशारी राहत मग आधीच गावात नावाने आपला डांका हा हिरकू <laughs> सुद्धा नको त्याला हो या दिल हो भूल जाता आहे सुगंधा हमारी मुंबई को जाके भूल जाती है है भूल जाती है। ताला हो या दिल हो <laughs> चाय छाई बोलतोय कुलपायची नाही रे ते स्पर्श घेत होतो थोडा म्हटलं सुगंधाने जाता जाता हात लावले असते ना त्याला म्हणून सावट मी आधीच घेतलंय त्याचा सुगंध तुला तरीच म्हणलं सखोट्यावर वास कमून येतोय आये काय खरं नाही तो म्हणजे माया <laughs> <आए। laughs> हाताचा वास येतोय आणि तिच्या हाताचा तुला गुलाबाचा वास येतोय नाही का श्याम्या नावा सुगंधा सुगंधाच येणारे जाल्या पण काही म्हण काय कार मनाच हाणार सुगंध गेल्यापासून निस्त गाव सुन सुन वाटत आहे सगळं सुन विचारूच नकोस हिरवळच संपली रे सगळी तुला नाही विचारणार मी तुला विचारायच्या आधी जाणार तिच्याकडं कुठं मुंबईला <laughs> <laughs> हे याला झालं काय असं एकट्यानं जाऊ नये मुंबईत आपण दोघ जाऊ ना मुंबईला सोबत नाही भाऊ मी एकट्याच जाईन तुला नेऊन काय करू तिथं मग अरे आपण मुंबई पाहू तिला घेऊन जाऊ फिरून आणू मग हा जाऊ जायचं कस श्याम्या ना राव ना जुगाड पैशाचं काहीतरी नाही राव एक रुपया सुद्धा नाही कुठून जायचं आता हे काय म्हणतो काय त्या तात्या येऊ आणि टीला लटकून जायचं का वागू लाटके ना आपण जाऊन बसू त्या ड्रायव्हरला आणि कंडक्टरला करायचं नाही कळण मी तुला टाकलो कळन ती शिडीत मोडायची मोडणार तू टायर बस टायर बस एवढा झाडे काय मी गाडी दोघा आपलं <laughs> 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 पण इतके दिवस कस काय राहिली ती मुंबईला रे यायला पाहिजे होती काय माहिती चन्नावर धरली असन तिला दाबून मजा जावाच लागला आपला काहीतरी करू पण जाऊ सुटका जायचं म्हणजे जायचं काय किती पैसे घेणार तू माझ्याकडे काय पैसे तू तो मानला चल मुंबईला मी कुठं म्हणलो तू म्हणला आधी मंबाईला जायचं तर मी संग तयार झालो यायला नाही भाऊ मायाकडं नाहीत पैसे तू मानला मा मा म्हणून मी निघालो होतो आपला आनंदात काय आनंदात त्या आनंदात इर झालं मग आता काय खरं आहे मग पैसे नाही म्हणले मला जाऊन काय उपयोगी असं तसं लटकून पण ते गेलो तर खर्चाला पैसे लागते ना भाऊ हा लागते ना आता काय करायचं आता कशाच काय आहे मग असेच आपल्याला आता रस्त्याला डोळे लावून बघावं लागेल रस्त्याला कसे डोळे लावून पाहायचं रस्त्याला डोळे लावणं म्हणजे वाट पाहायची तिची आता आल्याशिवाय काय पर्याय का आपल्याला मी तिच्या दारात ना वाट लावून पाहणारी असे डोळे फाडू फाडू पाहणारी आणि तिथं झोपणारी तिचं होईन आणि ती आली का मला कळून बी बीओ बरे बायको नाही घरी त्या मग तू झोपू तरी सुरेखा काय जाऊ देईन का मला कुड माय मजा होईन मग ती आली म्हणजे मग बन आली कशी दिसन मस्त ड्रेस ड्रेस गोरी दिसत असं ना आता ती काय तिच्या हॉटेल असं नकरी मला कसतरी होत भर चल जाऊ दे जसं होईन तसं आता वाट पाहण्याशिवाय ते पर्याय नाही आपल्याला चालते मग बघू वाट भी जाऊ दे हा हा चल काय झाले हा मी जातो घरी आता चल ना सोबत तिकडे पार बसू नको मला नाही करू हा हा नको आहे थांब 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 तर न काय मत चाललं रे अरे डेप्युटी सबडे चालू चलो इसरी कोण मुंबईला जायचं डबिटीला कुठे मुंबईला जायचंय हा काय सांगतो काय सांगतो म्हणजे म्हशी आणायला जायचंय म्हशी हा आईला <laughs> पण तू तर मग एवढं तू झाला कपडे घेऊन ये जा मला बा हय झाल्या आई कुठून रे पिशीत काय झालं पिशीत काय दाखव हा मला सोडून चालला ना तू कुठे चालला hmm. मुंबईला चालला तू लय बियाण्या भारी आहे तू तुला कोणी सांगितलं मला कोणी सांगितलं <laughs> दिसतंय ना पिशी मध्ये तुला लगेच हा म्हणजे मला एकट्याला ठेवून असा कुठे मित्र असतो का मला म्हटला आपण दोघं जाऊ एकटाच निघालोय रे मी नाही निघालो मग डेपोटीला चिपटून निघालोय मी म्हणजे डेपोटी मुंबईत चालली काय हा कशाला रे हा आणायला आईला ए मला घेऊन ना मग मी थोडी अजून विचारले डेपोटीला गेलो आणि विचारला असं मग आलो असतं तुला न्यायला तुला तर दमच नाही लगेच बघितलं कावळे मग नजरच होती म्हणलं लय भारी माणूस एकटाच जायला बसलाय याच्या मनात हाईच मुंबईला जायचं एक काम करू डेपोटी कडे जाऊ आणि मी पण येतो मग नाही रे दोघ समज गेले होते येणार नाहीत मला आधी जाऊ देड आहे का तू मला घेऊन चल आपण त्यांना सांगू की तुझ्या बरोबर मी बी हा चे, हा मग त्याला काय होते मुंबईला जायचं ना तुम्हाला कोण म्हणलं मला मुंबईला जायचं तुम्हाला जायचं ना मशी आणायला मुंबईला चाय छत्रे तुम्हाला कोण म्हणलं मला सांगा मला आम्हाला कळ उडत मुंबईला चाललोय पण मी एकटाच चाललोय मग मग आम्हाला घेऊ जा तुम्हाला घेऊन चाल गारटा किती आहे सध्या अहो असू द्या ना गारटा दे? ये बघा गारटा बिटा अरे मला मशी बघायला हिंड तिथं तबेल हिंडावं लागत तिथं तुम्ही कुठं हिंडणार माय मग तीन दोन तीन दिवस लागत मला तिथं नाही मी येणार मला टोने आणायचं आहे टोने आणायचं ना म्हणून मी येऊन टोनगे घेऊन जाऊ का हजारात तिथं काय डेपुटी आम्ही काय टोनगे काय मदत करून तुम्हाला नको मला तिथं माणसं असत अहो कशाला येऊन ती माणसं ती आपले माणसं घेऊन जायचे आम्हाला काही रुपया नको नको आम्हाला घेऊन जा फक्त घेऊ खाऊ खाला बस आम्ही तुम्हाला सगळी मदत करू मशीद वाटायला बाहेर काढायला वळाव लागत त्या तिथं याच्या वेळेस जागा नसली ना या तरी जाऊ बस हा मला एक म्हणायचं मागच्या वेळेस दोन चार बारा तुम्हाला चला म्हणलो मी बळ माग लागलो तवा नाही आले आज नाही मागा लागले काय भानगड काम काही तेवढं तुम्हाला मदत आमची का मदत झाली चांगली मग इकून मी रेल्वेने जात असतो बरं का हो तुम्ही कशा विमानाने जा लटकून येऊ हा मी इकडून एसी च्री टायर बुक केलेलं आहे आणि तुम्हाला आता कुठं मग एकच बुक केलेलं आहे मी रेल्वे आम्ही उभं राहून येऊ हा कुठं याच्यामध्ये हात नाही उभा राहून देत तुम्हाला जनरल मध्ये बसावं लागेल जनरल मध्ये येऊ मध्ये याला काय होते श्याम्या ते शाहरुख खान सारखी नाही काजल अशी वडी ती मग काढू बरं जाऊ दे आपण काय करतो मी परत तुमची दोघाची बुक करतो रेल्वेचे तिकीट परत हे करू नका नाही का रेल्वेचे तिकीट बुक करतो आणि जाऊ यावरून थोड्या मला लगेच थोड्या वेळ निघायचे यावरून लवकर ए ते का नंतर डबा कर मी तिला डबा दे सांगतो जास्त विचार नाही होत काय रेल्वे पंक्चर नाही होत ना काय तू पण हे करतो रेल्वे पंक्चर काय आजच चाललाय तो काय डेप्युटी तु? तुम्ही जाता म्हणले ना थ्री टायर मध्ये चाललो म्हणून म्हणले टायर पंक्चर होत नाही ना अरे काय बान्या थ्री टायर म्हणजे एसी रेल्वेला चाका असते लोकांना चे मला माहितीये ना रेल्वेला चाका असतात म्हणून पण तुम्ही म्हणले टायर म्हणून मला वाटलं टायरची रेल्वे आली का काय ऐकलं आली तुला काय वाटत परत एक काम करा लवकर आवरून या आणि दोघांनी बी पाच पाच हजार रुपये सोबत घ्या तुम्ही टेन्शनच घेऊ नका पैसेच नाही आमच्याकडे पण तुम्हाला सांगतो तुम्हाला अजिबात हाल्या म्हणून देणार नाही आम्ही सगळ्या आम्हीच आम्हीच धरू हा तुम्ही मला हाल्या म्हणून देणार नाही आणि मी हे दोन टोनगे फोकाट सांभाळू तुम्ही लगेच निघायचं आज यायचं नाही मुंबईचं नाव सगळं काढायचं नाही पैसे नसले तर मी पैसे घालाल म्हणजे मी नाफा ना अर्धा तुम्हाला घालतो मुंबई सोपी नसती सारखे लोक घेऊन जावं लागेल तुम्हाला तिकडे इकून टाकते मग मग आम्हाला घेऊन जा आहे ना चौदा वर्षाचा असल्यापासून आज संघ मुंबईला गेलाय बापा संघ गेलाय तुम्ही मला ना का सांगू बरं का मुंबईचा कोपरा ना कोपरा ओळखी काही सांगता मला बी यायचं डेपोटी मला यायचं मला बी कोरे बरं जास्त नाही हजार हजार रुपये हजार हजार रुपये न घेऊ तू आता हजारावाले थोड्या वेळ म्हणजे नसले तरी चालते तू चल आता मज्जा करू मजा मी रेल्वेत आहे ना गाणी म्हणीन होय तो तो ना पण ते आले आलो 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 मंडळीचं काय निघलो का तिचा डबालाही असतो पटकन डबा आपलं ते म्हणले ती डबा आहे ना दोन टायमाचा दिला अरे वा रेल्वे मिळत्या ना खायला म्हणजे आपलं घरचं चांगलं रेल्वेतलं आहे पण रेल्वेतलं कसं तेलकट तेल तेल मालकट ना खाऊन वांट्या भिंट्या वत्यात रेल्वेत मिळ्या मी म्हणाल्या सारखं बया पण येतात का विचार ही नको काढू रेल्वेत काय बाया बाबू बायला जागा नाही तिथं तिथे येतात बाकी मग मग दाखवत होतो कोण येत बर चला लवकर गाडी रे अर्थाच बाकी फक्त अर्धा अर्धा म्हणजे दीड तास अजून मजा मी पुढे जाणार तीन दिवस फिरायला भेटेल ना मुंबई राहिला म्हणजे काय तुम्हाला सांगतो दोन दिवस मजे बघा जाते आपल्याला आणि काय रे काय झालं काय झालं काय झालं मला बघून मग पोटात गोळा आला गोळा हा पोटात गोळा आला म्हणजे फिरला फिरला गोळा गोळा डे देफ फुट गेला गोळा आले अवघड त्याचा अवघड न्यावं लागेल त्याला लगेच आता कुठं जात, जात जाता नाही आता त्याला आधी घरी न्यावं लागेल आणि घरून मग न्यावं लागेल दवाखान्यात आता चांगला होता झाल्या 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 येऊ नको

एवढं काय पळत आता बघून तर घेऊ तिने आधी मग बोलतो कायच करावं तुम्हाला मग बघून आधी फुल भारी दिसते तुला म्हणलं ना सगळं मुंबईहून आली बघ किती गोरी झाली उजेडच पाडाय नुसता झाला तुमचं काय पण आता मी तर काय होती का बरं म्हणजे तसं नाही मुंबईला गेलो म्हणतात लोक गोर होता म्हणून म्हणणं असत फक्त होय तुला करमत नाही झालं तिकडे आहे ना मला काय झालं नवऱ्याकडे गेले होते मी उलट लय आनंद गावाकडे आलं का मला करमत नाही माहिती कस काय आम्ही मी आस करमत नाही असं होईल का कुठं बघितलं का कशी उलट्या काळजाची म्हणजे आपल्याला इथं बारा दिवस एक एक दिवस असा वर्षासारखा लागला दारात येऊन बसायचो कुलपाला हात लावायचं नुसतं आम्ही का वा ना, का काढलं ना नाही नाही करीत होतो आम्ही मग करता करता श्याम्या वास घ्यायचा याच्या नाकपुडीला एक लागला ते कुलपाचा दांड करत राखा करायला का सोना ठेवलं मी सांगितलं होतं का तुम्हाला गरीब थांबा बघायचे तुम्ही तुमचे सोन्यासारख्या माणसाचं घर म्हणलं सोन्याचं घर तू फोन करून उचलले नाही किती फोन लावले आम्ही तुला मी माझ्या नवऱ्याकडे गेलेलं. नवरा जर माझ्या सोबत असल्यावर मी तुमचे का फोन उचललं? मी माझा फोन त्यांच्यासाठी इथं आल्यावर चालू ठेवते. नाहीतर मला काही गरज नाही फोन चालू ठेवायची? खरे खरे. मग एवढं आहे. कस काय मुंबई बारी नाही मारली मी. तुमासा आठ दिवस रोज भरायला जायचो. आज इकडे जाय तिकडे जाय सगळे हॉटेल-व्हिटेल मस्त खाणो पिणो रोज नॉनवेज खातो दी मी. तुला सांगतो तुजर आज आली नसती ना तर आम्ही मुंबईलाच निघेलो होतो. तुला उद्या सकाळी तेच भेटलो असतो. हां. अयो या बघा घेऊन तुम्ही मुंबईला नाही गेलो हा करमत नव्हतं आम्हाला निघालो डेपोटीला आहे ढबडच तयार केलं आणि त्यांचीच गाडी म्हणल तुम्ही ड्रायव्हर किती खर्च लागू आम्ही डेपोटी ड्रायव्हर बनवलं त्यांचीच गाडी घेतली चालते तर काय कराल सांगताच येत नाही तुझ्यासाठी तुझ्या काय बोलून मला तान दिवस तर काय असं बोलू तू तू अहो पण मी माझ्या नवऱ्याकडे गेले होते बरं झालं तुम्ही तिथं आले नाही मीच लवकर इकडे आले नाही तर नवऱ्याने तर मला लात मारूनच काढून दिला असते हे पर तिथं आले का म्हणून तोंड घेऊन नाही आम्ही काही वेगळं कारण सांगितलं असतं ना नवऱ्या कशाला खोळून दिला असतो आम्ही एवढे का बिंडोके काय झाल्यासारखा मी तुला तुला एवढं डोकं आहे का तुला डोक्याला जेवढे केस नाहीत ना नाव अंगाला जाऊ दिवस झाले तु आता चहाच नाही पिलो फटक्यात चहा नाही दिवस आलोय मी आठ दिवस झालो मी जेवलोच नाही द्या तुमचं चहा राहू द्या मला घरातले काम आवरायचे एवढं आवडता आवडता मला दोन तीन दिवस जातील जाळ काढायचं घरातलं तू टेन्शन न घेऊ ना जायला मी काय कामाचं आहे मग मी फक्त किचन मध्ये चहा चाळ्या सगळ्यापासून हो फरच्या जाळ्या सगळ्यापासून काढतो तुमची इकडे ह्यासाठी मुंबई चालली होती ताई मुंबईला गेल ते म्हणून माझ्या बरोबर नाटक चालली होती का तुमचे हा आणि मुंबईला जायचं गाडी चा अहो मला म्हटले तुम्ही मुंबईला चाललेत ना मशीन चाल हो आला आम्हाला येऊ द्या मी नको म्हणलो आधी सगळं मी तामजाम केलं बायकून एक हजारांचा डबा दिला दोन टायमाचा हा आणि मला बघितल्या बरोबर इकडे पळवले माहिती लक्षच नाही आलं तुम्ही येत म्हणून त्याच्यामुळे चालले होते हा मी तरी म्हणलो हे म्हणतोय माझ्या गोळा आला आणि मला आता दोन चार दिवस झोपून राहावं लागेल आणि तू म्हणतो त्याला दवाखाना घ्यावा लाग नाही म्हणजे औषध होत ना सुगंध उठायचं मला मुंबईला ना दिलेलंय तुम्ही मी, मी नको म्हणत होतो मला पुढच्या जायचं होतं लवकर उठायचं नाही तुम्ही आवृत्त आवृत्त आहे त्यांचं ते कुठे ऐकाय ना माझं काम करा फक्त तुम्ही चाललेच तर यांना घेऊन जा, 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 जा